लोकशाहीचा बुलंद आवाज, satara samrat.
MPSC UPSC तयारीसाठी विनामूल्य प्रशिक्षण. निंबळकमधील बाळासाहेब भोसले यांचा अनोखा उपक्रम. फलटण येथील निंबळक गावात एक अनोखा उपक्रम राबवला जात आहे. बांधकाम विभागातून निवृत्त झालेले बाळासाहेब भोसले हे ग्रामीण मुलांच्या शिक्षणासाठी निंबळक गावात खूप महत्त्वाचे काम करत आहेत. त्यांनी मैत्री फाउंडेशनच्या मदतीने गरीब आणि वंचित मुलांना अभ्यासासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. गावातील शेतकरी कुटुंबातील मुलांसाठी त्यांनी विनामूल्य शैक्षणिक साधनांची व्यवस्था केली असून त्यामुळे गावातील लोकांचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास वाढला आहे.
मी रवींद्र भोसले, मैत्री सामाजिक संस्था निंबळक या संस्थेचे अध्यक्ष या नात्यानं तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. या संस्थेचे मार्गदर्शक बी. ए. भोसले रावसाहेब फलटण या ठिकाणी राहतात. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही अनेक वर्ष, गेल्या 20 वर्षापासून आम्ही या ठिकाणी हा उपक्रम मैत्री या संस्थेमार्फत चालवत आहोत. तर या मैत्री या वाचनालयात मोफत ग्रामीण युवकांना की योग्य मार्गदर्शन व्हावं, त्यांना स्पर्धा परीक्षेत उतराय यावं आणि विविध पदावर काम करण्याकरता आम्ही त्यांना पुस्तकं आणि ही सेवा पुरवत असतो. हे सर्व आम्ही मोफत करत असतो. आणि या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो, फलटण तालुक्यातील ग्रामीण भागातून जे वाड्या वस्तीवले लोक आहेत, ज्यांना या सुविधा स्पर्धा परीक्षेत उतरण्यासाठी ज्या सुविधा उपलब्ध होत नाहीत, त्यांनी आमच्या संस्थेची, आमचे मार्गदर्शक बी. ए. भोसले यांच्याशी संपर्क साधावा किंवा संस्थेचं कार्यालय निंबळक या ठिकाणी आहे, त्या निंबळक या ठिकाणी मैत्री सामाजिक संस्था या कार्यालयास भेट द्यावी, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
बाळासाहेब भोसले यांचा हा उपक्रम फलटणमधील विद्यार्थ्यांच्या जीवनाला नवीन ऊर्जा देणारा आहे. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी पाहत रहा satara samrat.